किचनमधलं सगळं काम आवरून ईशा झोपायला जात होती, कारण उद्या सकाळी सगळा परिवार कोकण फिरण्यासाठी जाणार होता. तिला अजून तिचं आणि तिच्या नवऱ्याचं सामान पॅक करायचं होतं. ईशा सगळं सामान भरते आणि त्यांना रत्नागिरीला संजयच्या मामा मामींकडे जायचं होतं. तेव्हा तिला किचनमधून आवाज ऐकायला येतो. जाऊन पाहते तर सासूबाई चकलीची तयारी करत होत्या. तेव्हा ईशा म्हणाली, आई तुम्ही हे काय करत आहात? मी तर सगळं काम आवरलं आहे. तेव्हा सासूबाई म्हणाल्या, सुनबाई मी चकलीची आणि चिवड्याची तयारी केलीच आहे. उद्या प्रवासात खायला होईल. तुला तर माहितीच आहे, तुझ्या सासऱ्यांनी वेळेवर खाल्लं नाही की गॅसचा प्रॉब्लेम होतो आणि तसं पण भावाच्या इथे जायचं आहे तर त्यांनाही थोडं देण्यासाठी होईल. पण आई, एवढं सगळं? हे तर खूप जास्त होईल. एवढं कोण खाणार आहे? याला बनवायला सकाळ होईल. तेव्हा सासूबाई म्हणाली, काही सकाळ होत नाही, आपण दोघी मिळून बनवूया. सासूबाई थोडं कुचकं हसत म्हणाल्या. ईशाच्या लग्नाला सहा महिने झाले होते आणि सगळ्यांनी कोकण फिरण्याचा प्लॅन बनवला होता. ईशा जेवढ्या आनंदाने लग्न करून घरी आली होती तेवढंच तिचं मन दुखलं होतं. तिच्या सासरी सगळे काही ना काही सारखं खात होते आणि ईशा जेवण बनवून थकली होती. आता तिच्या माहेरी पण खात होते, पण सगळे आपल्या तब्येतीची काळजी घेऊन सतर्क राहत होते. पण इथे तर सगळ्यांचे तोंड चालूच होते. ईशाचा जास्तीत जास्त वेळ किचनमध्ये जात होता. सकाळी उठताच सगळ्यांसाठी चहा आणि चहाबरोबर चपाती भाजी हवीच होती. परंतु जेवताना चहाही हवा होता. लंच झाला नाही की फळ कापायला सुरुवात आणि संध्याकाळच्या नाश्त्यांचं डिस्कशन सुरू व्हायचं. नंतर संध्याकाळीही चहाबरोबर समोसा नाहीतर चाट काही ना काही हवं होतं आणि ते पण बाजारातलं नाही तर घरी बनवलेलं. ईशाच्या सासरी तिचे सासू सासरे यांच्याशिवाय तिचा नवरा, एक दीर आणि दोन नंदा होत्या. ईशाला आता समजलं होतं, सासूबाई कोणत्या पण कामाला सुरुवात तर करत होत्या पण त्याला पूर्ण ईशालाच करावं लागत होतं. आजही तेच झालं. सासूबाई माझी कंबर दुखत आहे, थोडा वेळ मी पडते, पाच मिनिटातच परत येते असं म्हणून त्यांच्या रूममध्ये निघून गेल्या. पाच मिनिटाच्या आत त्यांच्या खराट्यांचा आवाज येऊ लागला. ईशाला पण वाटत होतं हे सगळं इथं सोडून जावं, पण तिच्या आईचे संस्कार होते. तिची आई म्हणत होती की सासरच्या लोकांना आपलं बनवण्यासाठी काही वर्ष तर तुला कष्ट करावे लागतील. हाच विचार करून ईशा पटापट चिवडा आणि चकली बनवून घेते. चिवडा आणि चकली बनवायला तिला सकाळचे सहा वाजले होते. ईशा विचार करते की सकाळी दहा वाजता ट्रेन आहे, तोपर्यंत दोन तास झोपून घेते. सकाळपर्यंत काम करून ती पूर्ण थकून गेली होती.
ईशा जाऊन झोपते. अर्ध्या तासानंतर तिच्या नवऱ्याला संजयला जाग येते. तो बाथरूममध्ये जातो आणि म्हणतो, ईशा बाथरूममध्ये शॅम्पू नाही. ईशा उठून शॅम्पू देते. ईशा माझे कपडे कपाटातून काढून ठेव आणि टॉवेल पण दे. आता ईशा एकदम चिडते आणि उठून बसते. आता तिचं रडायचं मन करत होतं, पण ती विचार करते की आता इथं या अश्रूंची काहीच किंमत नाही. माझ्या डोळ्यात आपल्या पाण्याची किंमत फक्त माझ्या आईवडिलांनाच कळेल, सासू सासरे आणि नवऱ्याला नाही. ईशा उठून नवऱ्याच्या सगळ्या फरमाईश पूर्ण करते. ईशाला या सहा महिन्यात चांगलं समजलं होतं की तिने लग्न नाही तर एका तीस वर्षाच्या मुलाला दत्तक घेतले. कारण ती फक्त जेवणाचाच घास तिच्या नवऱ्याच्या तोंडात घालत नव्हती, नवऱ्याचं सगळं काम तिला करावं लागत होतं. ईशा घड्याळात बघते तर आठ वाजले होते. ती विचार करते की मी पण लवकर रेडी होते, त्या अगोदर सगळ्यांसाठी गॅसवरती चहा ठेवते. आता एवढं सगळं बनवलं आहे तर सगळे तेच खाऊन घेतील. ईशा पटापट किचनमध्ये जाते. बघते तर सासूबाई पीठ मळत होत्या. सासूबाई म्हणाल्या, सुनबाई मी पीठ मळून ठेवलं आहे, पटापट तेवढ्या चपात्या लाटून घे, चहाबरोबर सगळे चपाती भाजी खाऊन घेतील. सासूबाईंनी त्यांची फरमाईश सांगितली. आता ईशाला सहन होत नव्हतं, तरी पण तिने पटापट चपात्या बनवल्या आणि सगळ्यांना खायला दिल्या. आता चपाती भाजी बनवली म्हटल्यानंतर किचन तर घाण झालंच होतं, भांडी पण पडली होती. ईशाने नाश्ता पण केला नाही आणि ती किचन आवरू लागली आणि पटापट रेडी झाली. या दरम्यान सगळे रेडी होऊन गेटवरती उभे होते आणि ईशाला आवाज देऊ लागले. संजय या दरम्यान पाच वेळा रूममध्ये येऊन बोलून गेला की तू किती वेळ घेतेस रेडी व्हायला, सगळे तयार होऊन तुझी बाहेर वाट बघत थांबले आहेत, तुला एवढंही समजत नाही माझे आई वडील वाट बघत आहेत, जरा तरी लाज वाटू दे, पाच मिनिटात बाहेर ये. ईशा रडू लागते. कोणीही नोटीस केलं नव्हतं की तिने चहाही घेतला नव्हता. घरी सासू सासऱ्यांशिवाय दोन नंदा आणि एक दीर होता, पण कोणीच पाहिलं नाही. यांना तर सोडून द्या, पण तिच्या नवऱ्यालाच तिची काळजी नव्हती, मग दुसऱ्यांकडून काय अपेक्षा करायची. ईशा पटापट साडी सरळ करते. जर तिने ड्रेस घातला तर घराचं नाक खराब होईल. कसं तरी सगळे निघतात आणि स्टेशनवरती पोहोचतात. ट्रेन अर्धा तास लेट होते. एवढ्यात तर स्टेशनवर खाण्याच्या जेवढ्या पण गोष्टी होत्या सर्वांनी खाऊन घेतल्या आणि रस्त्यात खाण्यासाठी चिप्स, कोल्ड्रिंक्स पण घेतले. ईशाला पण विचारलं, पण तिचं मन आणि डोकं सासरकडच्या लोकांचं वागणं बघूनच भरलं होतं, त्यामुळे तिने नाही म्हणून सांगितलं होतं. सगळेजण ट्रेनमध्ये बसले. ट्रेन स्टेशनवरून चालू झालीच नाही की सगळ्यांनी चिप्सची पॅकेट फोडायला सुरुवात केली. सगळ्यांचं खाऊन मन भरलं तेव्हा सगळे जाऊन आपापल्या सीटवर बसले. सगळ्यांना खायला घालून सगळं सामान ठेवून ईशा विचार करते, आता सगळे झोपून जातील, मी पण माझ्या सीटवर जाऊन झोपते, असा विचार करून ती तिच्या सीटवर जाऊन झोपते.
थोड्याच वेळात सगळ्यांचं चहा पिण्याचं आणि लुडो खेळण्याचं मन झालं. सगळे मिळून लुडो खेळू लागतात. ईशाला झोपलेलं पाहून संजय तिला उठवतो आणि म्हणतो, चल आमच्याबरोबर खेळ. ईशा म्हणते, मला झोपायचं आहे, तुम्ही जाऊन खेळा. संजय रागाने जाऊन खेळू लागतो. मग सासूबाई म्हणाल्या, सुनबाई मुलांच्या बरोबर येऊन खेळ ना. ईशा म्हणाली, नाही आई, माझं डोकं खूप दुखतंय, मला थोडा आराम हवा आहे. असं म्हणून ती परत झोपण्याचा प्रयत्न करते. तेव्हा सासूबाई म्हणाल्या, हिची तर कधी झोपच पूर्ण होत नाही, बघल तेव्हा झोपत असते. सून आहेस की कुंभकर्ण, नेहमी हिच्या डोळ्यावरती झोपच असते, जसं कधी झोपतच नाही. तुझ्या माहेरी सगळे झोपतच असतात का? सासूबाई चकली खात खात म्हणत होत्या. हे सगळं ऐकून आता ईशाचं डोकं फिरलं होतं. ती म्हणाली, मग काय करू आई, झोपू नको तर काय करू? असं करा, इथं पण गॅस घेऊन या, तुमच्यासाठी इथेच बनवून खायला घालते आणि नंतर साफसफाई करून झाडू फरशी पण करते, नाहीतर तुमच्या मुलाचे कपडे प्रेस करते, बुटांना पॉलिश करते. काय करू तुम्हीच सांगा. हो, मी प्रत्येक वेळी झोपते, मला झोप येते. माझं शरीर आहे, मशीन नाही. मशीन पण काम करून गरम होतं, त्याला पण थंड करण्याची गरज असते, त्याला पण थंड करू देतात. माझ्या पण शरीराला आराम हवा आहे, मी पण थकून जाते या पाच पाच लोकांचं पोट भरून भरून. खरंच बोलत आहे मी, तुमच्या लोकांचं पोट नाही तर समुद्र आहे, जे कधी भरतच नाही. आता खूप झालं, मला सहन होत नाही हे सगळं. तुमच्या घरी सुनेच्या भावनांना काहीच किंमत नाही, तिची पसंत नापसंत. जेव्हापासून मी आले कधी कोणी प्रेमाने बोललं आहे का? फक्त खाण्यापिण्याशिवाय आणि कोणाला कोणता मेनू आवडतो हेच सांगितलं. या घरात सुनेची नाही तर जेवण बनवणारीची गरज आहे. मी माझ्या मावस भावाला कॉल केला आहे, तो रत्नागिरीला राहतो, हे तर तुम्हाला माहीतच आहे. मी त्याच्याबरोबर रत्नागिरीतच राहणार आहे आणि माझ्या वडिलांना बोलावून मी त्यांच्याबरोबर परत निघून जाणार आहे, परत कधी येणार नाही. एवढं बोलून ईशा तिच्या सीटवरती झोपून जाते आणि तिला थोडं हलकं वाटू लागतं. तिने स्वतःला या बंधनातून मुक्त करण्याचा निर्णय घेतला होता. पहिल्यांदाच ईशाला सर्वांनी एवढं रागात पाहिलं होतं. तिच्या नवऱ्याला आणि सासूला खूप राग येतो. ते तिला उत्तर देण्यासाठी उठतच होते तेव्हा सासरे त्यांना थांबवतात. ते म्हणतात, ट्रेनमध्ये खूप तमाशा झाला आहे, अजून तमाशा करू नका, घरी जाऊनच यावरती चर्चा करूया. रत्नागिरीपर्यंतचा प्रवास शांततेत होतो. सासरकडची लोकं रागातच होती की कधी त्यांना ईशाला बोलायचा चान्स मिळेल. ईशा दोन तास आरामात झोपून घेते. स्टेशनवरती ईशा तिच्या मावस भावाला पाहते. संजय ईशाला समजावत होता की काय नाटक लावलं आहेस, घरी चल अगोदर, बोलूया, मग निघून जा.
तुझ्या माहेरी. तेव्हा ईशा म्हणाली, आता काही शिल्लक राहिलेलं नाही. मी विचार केला आहे आणि मला कोणताही निर्णय घेण्यासाठी माझ्या आईवडिलांच्या परमिशनची गरज नाही. तुम्हाला एखाद्याच्या भावना समजणारच नाहीत. तुम्हाला माझ्यावरती अजून राग येत असेल तर बॅगेत चिवडा आणि चकली पडलेली आहे, ते खाऊन घ्या, म्हणजे तुमचं मन शांत होईल. यानंतर ईशा निघून जाते आपली एक नवीन ओळख बनवायला, आपल्या सासूला आणि नवऱ्याला सोडून. संस्कार, रूढी, परंपरा यांच्या नावाखाली काही सुनांचा शारीरिक आणि मानसिक छळ होतो हे सासरच्या लोकांच्या लक्षात येत नाही आणि गोष्टी टोकाला जातात आणि संसार मोडतात. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.